नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी भविष्य निर्वाह निधीबद्दल निधी योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बघा मित्रांनो, ही योजना आहे ही पोस्ट खात्याच्या अंतर्गत येत आहे.
आपण
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला भारतीय पोस्ट ऑफिसमध्ये या ठिकाणी
झाले बरं का,
भारतीय पोस्ट ऑफिसमध्ये या ठिकाणी तुम्हाला
पाचशे पाचशे रुपये
भारतीय पोस्ट ऑफिसमध्ये या ठिकाणी तुम्हाला पंधरा वर्ष या ठिकाणी पैसे भरायचे आहे. ठीक आहे, पंधरा वर्ष या ठिकाणी तुम्हाला पैसे भरायचे आहे.
पाचशे पंचवीस
नंतर म्हणजे तुम्हाला एका वर्षात तरी चाळीस हजार कमीत कमी या ठिकाणी भरायचं आहे. किती?
शंभर शंभर रुपये
एका वर्षात कमीत कमी तुम्हाला चाळीस हजार रुपये पैसे भरायचे आहे. ठीक आहे,
बरं नको रामपूर दादा मला
त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पंधरा वर्ष पैसे भरायचे आहे. नंतर पंधरा वर्ष झाल्याच्या नंतर शासन त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही बघू शकता, शासन त्याच्यामध्ये तुम्हाला दोन किंवा तीन लाख रुपयाचा या ठिकाणी बघा दहा दहा लाख चौऱ्याऐंशी हजार छप्पन रुपये एक्स्ट्रा मिळतील.
रात्री नको रात्री
म्हणजे हे बघा तुमचे टोटल पैसे त्याच्यामध्ये त्यामध्ये तुमचे टोटल पैसे होतील नऊ लाख रुपये, सात आठ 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 साडेआठ लाख रुपये तुमचे जमा होतील. ठीक आहे, परंतु त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे पैसे ॲड केल्यानंतर ते होतील दहा लाख, म्हणजे अकरा लाख होतील टोटल. ठीक आहे, म्हणजे तुमचा फायदा या ठिकाणी तुमचा फायदा या ठिकाणी दहा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन रुपयाचा फायदा या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, या योजनेअंतर्गत. तर नाव लक्षात घ्या, या ठिकाणी भविष्य निर्वाह निधी योजना आहे, I P Indian Post Payment Bank अंतर्गत. ठीक आहे, तर इंडियन पोस्ट पेमेंट बँक अंतर्गत जी योजना आहे भविष्य निर्वाह निधी, नक्कीच तुम्ही योजनेचा फायदा घ्या, कारण भविष्य निर्वाह निधी योजना ही आता नवीन नवीन निघलेली आहे, बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे योजना. ठीक आहे, तर निश्चितच तुम्ही योजनेचा फायदा घ्या मित्रांनो. ठीक आहे, आणि तुमचा फायदा मी सांगितलेला आहे बघा, पाच तुम्हाला पंधरा वर्ष भरायचे चाळीस हजार रुपये, नंतर तुम्हाला तुमची जेवढी बी अमाऊंट जमा होईल त्याच्यावर दहा लाख सॉरी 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 त्याच्यानंतर एक लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन रुपयाला त्यावर एक्स्ट्रा मिळतील. ठीक आहे, म्हणजे तुमची जर समजा साडेआठ हजार साडेआठ लाख रुपये जमा झाले तर त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड होऊन टोटल तुमची अमाऊंट होईल दहा लाख चौऱ्याऐंशी हजार. अशा प्रकारचा फायदा तुम्हाला या ठिकाणी सरकार देत आहे. निश्चित याची अंमलबजावणी करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. ठीक आहे, अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला माहीत नाही पडते मित्रांनो. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती वाचा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अटी व शर्ती या ठिकाणी समजतील. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.